टेंभूचे पाणी कडेगाव तलावात सोडा, पाणी संघर्ष समिती. कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी तात्काळ सोडले पाहिजे अशा मागणीचे पत्र प्रांताधिकारी कार्यालयात कर्तव्यदक्ष तहसीलदार अजित शेलार यांना पाणी संघर्ष समितीतर्फे दिले. यावेळी प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी टेंभू ऑफिस यांच्याशी संपर्क साधला असता 2 दिवसात टेंभू योजनेचे पाणी सोडलं जाईल असं सांगण्यात आलंय. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh म्हणाले की कडेगाव तलावातील पाणी संपलंय. शेतीला व पिणाऱ्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. टेंभू योजनेचे पाणी सोनहिरा ओढा, निमसोड ओढा, नांदणी नदी इथे वाहत असताना व ते सांगोल्यापर्यंत पोहोचले असताना कडेगाव तलाव पाण्याने तळ गाठलाय. कडेगाव ओढा व कॅनल कोरडा पडलाय. कडेगाव शहर तालुक्याचे मुख्य ठिकाण असताना टेंभू उशाला कोरड कडेगावकरांच्या घशाला अशी दुष्काळी परिस्थिती आहे. टेंभू योजनेचे पाणी तात्काळ मिळावे, अन्यथा नाईलाजाने शेतकऱ्यांना तीव्र आंदोलन करावं लागेल. यावेळी नगरसेवक विरोधी पक्षनेते विजय शिंदे, संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, संदीप देसाई, बजरंग अडसूळ, नामदेव रासकर, किरण कुराडे, युनुस इनामदार, संजय तडसरे, बालाजी मोरे, धनाजी शिंदे उपस्थित होते. तसेच पाणी संघर्ष समितीतर्फे पोलीस निरीक्षक बहिर यांनाही निवेदन देण्यात आले. कडेगाव प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.